नमस्कार मित्रांनो, भ्रमंती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या चॅनलद्वारे आपण विविध स्थळांना भेटी देत असतो. आज आपण नाशिक जिल्ह्यातील अतिशय प्रसिद्ध असलेला ठिकाण आहे, या ठिकाणाला आपण भेट देणार आहोत. यासाठी आम्ही नाशिक या ठिकाणाहून साडेपाच वाजता निघालो. प्रचंड धुक्याचा अनुभव घेत या ठिकाणी धुक्यातून मार्ग काढत आम्ही या ठिकाणाला भेट देण्यासाठी निघालेलो आहोत. हे जे ठिकाण आहे नाशिकपासून साधारणतः पासष्ट किलोमीटर अंतरावर आहे. तुम्हाला जर या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत आवडत असतील तर या भ्रमंती या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि भ्रमंती चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून या चॅनलवर येणारे विविध व्हिडिओज आपल्याला लगेचच बघावयास मिळतील.
मित्रांनो, भ्रमंती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या चॅनलद्वारे आपण विविध स्थळांना भेटी देत असतो. आज आपण अशाच एका ठिकाणी जाणार आहोत. मित्र हो, हे जे ठिकाण आहे हे मार्कंड ऋषींचं मार्कंडेय पर्वत आहे. या ठिकाणावर आपण जाणार आहोत. हे जो हा जो मार्कंडेय पर्वत आहे या पर्वतावर मार्कंड ऋषींनी बराच काळ तपश्चर्या केली आणि या ठिकाणी वास्तव्य केलेलं आहे. तर आज आपण मार्कंडेय पर्वतावर जाणार आहोत. मार्कंडेय पर्वताच्या पाठीमागे साडेतीन पीठांपैकी सप्तश्रृंगी देवीचा गड आहे आणि माझ्या या डाव्या हाताला या ठिकाणी ravlya javlya हा किल्ला आहे. तर आज आपण मार्कंडेय या पर्वतावर जाणार आहोत. चला तर मग निघूयात.
मित्रांनो, मार्कंडेय या पर्वतावर वर्षातून येणाऱ्या दोन अमावस्यांना या ठिकाणी यात्रा भरते आणि या अमावस्यांनाच, सोमवती अमावस्यांना या ठिकाणी दर्शन घेतल्यानंतर आपल्याला पुण्यफल लाभतं अशी भाविकांची श्रद्धा आहे. त्यामुळे सोमवती अमावस्याला या ठिकाणी प्रचंड गर्दी असते आणि त्याचंच औचित्य साधून आज आपण मार्कंडेय पर्वतावर असलेले मार्कंडेय ऋषी यांच्या दर्शनासाठी जात आहोत. सकाळी सकाळी जाण्याचा उद्देश एवढाच आहे की या ठिकाणी उशिरा गेल्यानंतर गाडी पार्किंगला जागा नसते, प्रचंड गाड्या या ठिकाणी असतात. त्यामुळे आपण अगदी सकाळी सकाळी या पर्वतावर जाण्यासाठी निघालेलो आहोत आणि सकाळी सकाळी पर्वतावर चढाई करणं किंवा चढणे हे चांगले असते. त्यामुळे आम्ही या ठिकाणी अगदी सकाळीच या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्याला या ठिकाणी गाड्यांच्या रांगा दिसत असतीलच. या पर्वतावर येण्यासाठी जर आपण नाशिकहून येत असाल तर नाशिक वणी या गावात आल्यानंतर गावातून जगदंबा मातेच्या मंदिरापासून जो मुळाणे रस्ता आहे त्या मुळाणे रस्त्याने आल्यानंतर आपण या ठिकाणी या मुळांबारीमध्ये येऊन पोहोचतो.
मुळाणबारीत आल्यानंतर आपण या ठिकाणी आपलं वाहन पार्क करून मार्कंडेय पर्वतावर या ठिकाणी आपण जाण्यासाठी आपल्याला या ठिकाणी रस्ता आहे. आपण बघू शकता या ठिकाणी अगदी सकाळी सकाळी साडेसात वाजता या ठिकाणी भाविकांची प्रचंड गर्दी दिसत आहे. कळवणकडून येताना मार्कंड पिंपरी हे गाव लागतं आणि या गावात आल्यानंतर त्या बाजूने आपण मुळाणबारीत येऊ शकतो.
मित्रांनो, आपण आता निसर्ग पर्यटन मार्कंड या ठिकाणी आलेलो आहोत. आज सोमवती अमावस्या असल्यामुळे आज या ठिकाणी देशातील विविध भागातून प्रचंड भाविक या ठिकाणी आलेले आहेत. आजच्या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व असल्यामुळे आपण या ठिकाणी गर्दी बघू शकता. सकाळचे साडेसात वाजलेले आहेत. अगदी पहाटेपासून या पर्वतावर प्रचंड गर्दी होत असते. आता आपण या ठिकाणी प्रत्यक्ष या पर्वतावर जाणार आहोत. चला तर जाऊयात आपण.
markandya व रवळ्या जवळ्या किल्ल्याच्या मध्ये जी खिंड आहे तिला मुळाणबारी या नावाने ओळखतात. या खिंडीतून markandya गडाच्या दिशेने चढून गेले की पहिल्या टप्प्यावर एक पठार लागते. ही गडाची माची आहे. माचीवरून बालेकिल्ल्याकडे जाण्यासाठी असलेल्या वाटेवर दगडात कोरलेल्या बांधलेल्या पायऱ्या आहेत. नाशिक जिल्ह्यातील सप्तश्रृंगी गडासमोरच दिसणाऱ्या डोंगरावर मार्कंडेय किल्ला आहे. सप्तश्रृंगी गड व रवळ्या जवळ्या गडापासून खिंडीमुळे वेगळ्या झालेल्या डोंगरावर पुरातन काळी मार्कंडेय ऋषींचे वास्तव्य होते असे सांगितले जाते. त्यामुळे हा डोंगर व त्यावरील किल्ला markandya या नावाने ओळखला जातो.
शहाजहानच्या काळात दक्षिण सुभा औरंगजेबाच्या ताब्यात होता. औरंगजेबाने अलीवर्दी खानाला नाशिक जिल्ह्यातील किल्ले जिंकून घेण्याचा हुकूम दिला होता. म्हणून इसवी सन सोळाशे एकोणचाळीसमध्ये अलीवर्दी खानाने सप्तश्रृंगी गड, markandya, रवळ्या javlya, धोडप हे सर्व किल्ले जिंकून घेतले. याबद्दलचा फारशीतील शिलालेख इंद्राई किल्ल्यावर पाहता येतो. वणी दिंडोरीच्या लढाईनंतर नाशिक परिसरातील किल्ले शिवाजी महाराजांनी जिंकून घेतले. त्यात मार्कंड्याचा समावेश होता. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर मोगलांनी हे किल्ले परत जिंकले. आपण या ठिकाणी बघू शकता भाविकांची प्रचंड गर्दी आहे. यामध्ये लहान मुलांपासून तर वृद्ध मा माणसांपर्यंत या ठिकाणी आपण माणसांना बघू शकता. सोमवती अमावस्येनिमित्त या ठिकाणी पुण्यफल प्राप्त होत असतं. त्यामुळे वर्षातून येणाऱ्या या दोन सोमवती अमावस्यांना या ठिकाणी प्रचंड गर्दी असते. या ठिकाणी कातळकड्यावर चढायला मार्ग खूप अवघड होता, त्यामुळे या ठिकाणी लोखंडी शिड्या टाकलेल्या आहेत आणि या लोखंडी शिड्यांच्या मदतीने आपण या ठिकाणी चढून अगदी पहिला टप्पा पूर्ण केलेला आहे आणि आपण या गडावर असलेली जी सपाट जागा आहे, पहिला टप्पा पूर्ण करून या सपाट जागेवर आलेलो आहोत.
आपण आता मार्कंडेय पर्वताच्या पहिला टप्पा चढून या ठिकाणी सपाटीवर आलेलो आहोत आणि आपण बघू शकता ही सपाटी आहे. या सपाटीवरच या ठिकाणी तळा आहे. त्या तळ्यामध्ये आपण पहिले हातपाय धुयात आणि नंतर वरती दर्शनासाठी जाऊयात. चला तर मग.
आपण या ठिकाणी तळ्यावर येऊन पोचलेलो आहोत. पवित्र ramkund म्हणून हे तळं ओळखलं जातं. सौ बार काशी एक बार मार्कंड ऋषी असं या ठिकाणी म्हटलं जातं. तर खरोखरच आपण काशीला जाऊन जे पुण्यफल आपल्याला मिळतं तेवढंच पुण्यफल या ठिकाणी येऊन मार्कंड ऋषीचं दर्शन घेतल्यानंतर आपल्याला मिळत असतं. त्यामुळे एकदा तरी मार्कंडेय ऋषीच्या पर्वतावर यावं आणि ऋषींचं दर्शन घ्यावं.
मित्रांनो, मार्कंडेय ऋषी नेमके कोण होते? तर त्यांच्या वडिलांचं नाव मुरकंडा आणि आईचं नाव मनस्विनी. या दाम्पत्याच्या पोटी मार्कंडेय ऋषींचा जन्म झाला. त्यांचे वडील मुरकंडा हे महादेवाचे भक्त होते. त्यांनी कठोर अशी तपश्चर्या करून ज्यावेळेस महादेव त्यांच्यावर प्रसन्न झाले त्यावेळेस त्यांनी पुत्रप्राप्तीची कामना केली. परंतु त्यावेळेस पुत्रप्राप्तीसाठी त्यांना दोन अटी घालण्यात आल्या. त्यामध्ये पहिली अट अशी होती, तुम्हाला जर सद्गुणी पुत्र हवा असेल तर त्याचं आयुष्य अगदी अल्प असेल आणि सर्वसाधारण जर मुलगा हवा असेल तर त्याचं आयुष्य भरपूर असेल, असं त्या ठिकाणी कंडिशन्स ठेवण्यात आली. त्यावेळेस त्यांच्या वडिलांनी सांगितलं की मला अल्प आयुष्य असलेला मुलगा जरी असेल तरी चालेल, परंतु तो सद्गुणांयुक्त असावा. त्यांच्या या मागणीनुसार त्यांना मार्कंडेय ऋषीच्या रूपाने एक चांगलं पुत्ररत्न प्राप्त झालं. ऋषी मार्कंडेय हा आईवडिलांच्या सानिध्यात लहानाचा मोठा होत गेला आणि जसं जसं तो मोठा होत गेला तसा त्याला त्याच्या आयुष्याबद्दलची जाणीव देखील झाली आणि मग नंतर त्याने कठोर तपश्चर्येला सुरुवात केली आणि अगदी वयाच्या सोळाव्या वर्षापर्यंतच त्याचं आयुष्य होतं. तर त्यावेळेस ऋषी मार्कंडेय यांचं आयुष्य पूर्ण संपत आलेलं होतं आणि यमराज त्यांना घेण्यासाठी त्यांच्याजवळ यमपाश घेऊन आला. त्यावेळेस ऋषी मार्कंडेय यांना देखील कळून आलं होते की आपल्याला आता ज्यावेळेस यमराज यमपाश घेऊन ऋषी मार्कंडेय यांना घेण्यासाठी आले त्यावेळेस ऋषी मार्कंडेय यांनी शिवलिंगाला घट्ट पकडून ठेवलेले होते आणि तो यमपाश मार्कंडेय ऋषी आणि शिवलिंग यांच्या भोवती पडलेला होता. त्यामुळे यमराजाला ऋषी मार्कंडेय यांना घेऊन जाताना त्याबरोबर शिवलिंग देखील खेचून न्यावे लागत होते. त्यामुळे त्याचवेळी त्या शिवलिंगातून महादेव प्रकट झाले आणि त्यांनी यमराजाला त्या ठिकाणी त्यांचा वध केला आणि मार्कंडेय हा माझा प्रिय भक्त असल्यामुळे तुम्ही त्याला या ठिकाणाहून घेऊन जाऊ शकत नाही असे सांगून ऋषी मार्कंडेय यांना अभय मिळालं आणि ते अनंत काळापर्यंत अमर झाले. यानंतर सर्व देवांच्या विनंतीला मान देऊन महादेवांनी सृष्टीचं संचलन व्यवस्थित चालावं यासाठी यमराजांना जिवंत केलं. मित्रांनो, आता आपण मार्कंडेय पर्वताचा दुसरा टप्पा या ठिकाणी चढत आहोत. या पर्वताची चढाईची जी श्रेणी आहे ती मध्यम स्वरूपाची आहे. रस्ता थोडा तीव्र चढाचा असल्यामुळे चढताना आपण काळजीपूर्वक चढावं. दुसरा टप्पा चढून आल्यानंतर आपल्याला पश्चिम दिशेला सप्तशृंगी मातेचा गड दिसत आहे. या टप्प्यावरूनच आपल्याला सप्तशृंगी गडावर देखील जाता येतं. आपल्याला आता तिसरा टप्पा, जो शेवटचा टप्पा आहे, हा चढून गेल्यानंतर आपल्याला ऋषी मार्कंडेय यांचं दर्शन होणार आहे. या ठिकाणाहून आपण बघू शकता ऋषी मार्कंडेय यांचं मंदिर आपल्याला या ठिकाणून दिसत आहे.
मित्रांनो, आपण आता मार्कंडेय पर्वतावर अगदी थोड्याच अं थोडंच अंतर शिल्लक आहे या ठिकाणी येऊन पोहोचलेलो आहोत. पाठीमागे आपल्याला मार्कंडेय ऋषींचं मंदिर दिसतं आहे आणि डाव्या हाताला सप्तशृंगी गड दिसतो आहे. आज अतिशय धुक्याचं वातावरण असल्यामुळे आजूबाजूचा परिसर जो आहे तो आपल्याला या ठिकाणी व्यवस्थित दिसत नाही. जर स्वच्छ असेल तर अशा वेळेस आपल्याला सप्तश्रृंगी गड, त्यानंतर समोर पूर्वेला रवळ्या जवळ्या धोडप यासारखे जे किल्ले आहेत ते देखील या ठिकाणाहून अगदी स्पष्ट दिसतात. पण आज धुक्याचं वातावरण असल्यामुळे ते आपण सहजासहजी पाहू शकत नाही. चला तर आपण आता थेट मंदिरात जाऊयात.
मित्रांनो, कुठल्याही धार्मिक ठिकाणी आपण गेलो, कुठल्याही मंदिरात गेलो तर आपल्याला प्रथम पूजनीय गणपती बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतरच आपण त्या मंदिरात जाऊन त्या देवतेचं दर्शन घेतो. या ठिकाणी आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन पुढे निघालेलो आहोत. येथूनच थोडं पुढं आल्यानंतर आपल्याला या मंदिरात जाण्याच्या अगोदर या ठिकाणी पाण्याचे तीन टाक बघायला मिळतात. या ठिकाणी अनेक भाविक भक्त येऊन या टाकांमध्ये प्रथम स्नान करतात आणि स्नान केल्यानंतर ऋषींच्या दर्शनाला जात जात असतात. आपण बघू शकता या पर्वतावर अनेक औषधी वनस्पती आहेत ज्यांचा आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायदा होत असतो. बऱ्याच व्यक्ती ज्यांना या औषधी वनस्पतींची माहिती आहे ते या ठिकाणाहून त्या औषधी वनस्पती घेऊन जात असतात. या ठिकाणी एक पाण्याचा टाक आहे. अगदी शेवटच्या टप्प्यात आपण आता मंदिराजवळ येऊन पोहोचलेलो आहोत. आपण बघू शकता भाविक भक्तांची प्रचंड गर्दी आहे.
आपण या ठिकाणी मंदिरात येऊन पोचलो आणि त्याच वेळेला मंदिरात आरती सुरू झाली आणि खरोखरच मनाला एक चांगलं वाटलं.
राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते मला कमेंट्स करून जरूर कळवा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि भ्रमंती या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून या चॅनलवर येणारे व्हिडिओज आपल्याला लगेच बघावयास मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत फिरत राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.